नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. तर बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भात गुड न्यूज या ठिकाणी घेऊन आलो आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची गुड न्यूज या ठिकाणी असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठीची मोठी बातमी आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, सुभाष शेळके यांनी ऑफिशियली मित्रांनो ह्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. पाहू शकता बघा, आरोग्य विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस प्रतीक्षा याद्या लवकरच जाहीर होतील. तर बघा मित्रांनो, तुमची जी काही वेटिंग लिस्ट आहे आरोग्य विभागाची, तर ती वेटिंग लिस्ट या ठिकाणी लवकरच जाहीर होणार आहे. आरोग्य विभागाची जी काही वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट मित्रांनो ह्या ठिकाणी लवकरच जाहीर होणार आहे. मग ते गट क संदर्भात असो किंवा मग गट डच्या संदर्भात असो, तुमची जी काही वेटिंग लिस्ट आहे ती लवकरच जाहीर होणार आहे. त्यासोबतच आपण मित्रांनो मागील दिवसा काही दिवसांपूर्वी तुम्हाला एक पत्रसुद्धा दाखवलं होतं. त्या पत्रामध्ये सुद्धा वेटिंग लिस्ट तयार करण्यासंदर्भातच्या त्या ठिकाणी सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या होत्या. जे जे उमेदवार होते त्यांचा पहिलं जी काही पूर्ण फेरी आहे कागदपत्र पडताळणीची ती पूर्ण झालेली आहे आणि सेकंड फेरी या ठिकाणी सुरू केली जाणार आहे. त्यामध्ये जे काही उमेदवार गैरहजर असतील त्या उमेदवारांना दोन तीन संध्या त्या ठिकाणी दिल्या जातील. त्यांना जर त्या ठिकाणी जॉईनिंग करायचं असेल तर त्यांना दोन तीन वेळा त्या ठिकाणी बोलवलं जाईल आणि जर ते आले नाही तर त्यांना पोस्टाद्वारे त्यांची जी काही निवड आहे ती रद्द झाल्याबाबतचं त्यांना पोस्टाद्वारे त्या ठिकाणी पाठवलं जाईल आणि वेटिंग लिस्टमधील जे काही उमेदवार आहेत त्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे समुपदेशनाकरता बोलवण्यात येणार आहे. त्या संदर्भाचं पत्र मी तुम्हाला दाखवलं होतं. आता ऑफिशियली या ठिकाणी पाहू शकता बघा, सुभाष शेळके यांनी माहिती दिलेली आहे की आरोग्य विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसच्या प्रतीक्षा याद्या ज्या आहेत त्या लवकरच जाहीर होणार आहेत. तर बघा, तुमचे जे काही वेटिंग लिस्ट आहेत त्या लवकरच जाहीर होतील. जशा जाहीर होतील तसेच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.